हॅलो, नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी भाग्यश्री तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होणार आहे. खास गृहिणींसाठी किंवा खास लेडीजसाठी हा व्हिडिओ असणार आहे. मग तुम्ही गृहिणी असाल किंवा जॉब करणाऱ्या म्हणजे वर्किंग वुमन असाल, हा सगळ्यांसाठी किंवा रादर जेंट्स जरी असतील तरी त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की या व्हिडिओचा विषय काय आहे. तर बघा, प्रत्येकालाच वाटत असतं की आपल्याला समाजात काहीतरी एक छान असं स्थान असावं किंवा सगळ्यांनी आपला आदर करावा किंवा सगळ्यांनी मान द्यावा, हा एक मोठा प्रश्न असतो किंवा खूप जणांना असं वाटत असतं. पण त्यासाठी आपलं पण थोडंसं काहीतरी कर्तव्य असतं की जर आपल्यालासुद्धा एखाद्याकडून मान हवा असेल तर आपण सुद्धा त्याला मान देणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर हीच आहे पहिली टिप. तर जर एखाद्याकडून आपण मान घेऊ इच्छितो तर आपण समोरच्याला मान देणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर हे नक्की लक्षात ठेवा. त्यानंतर टिप नंबर 2, आपलं जे राहणीमान आहे ते व्यवस्थित असलं पाहिजे. व्यवस्थित म्हणजे काय, म्हणजे तुमचं जसं जसं तुम्ही असाल त्याला अनुसरून तुम्ही कपडे घातले पाहिजेत. उगाच काहीतरी वेगळंच काहीतरी कपडे घातलेत जे शोभतही नाही आहेत आणि मग ते ऑड, तुम्हाला स्वतःला ऑड नाही वाटलं पाहिजे त्या कपड्यांमध्ये. असे कपडे आपण नेहमी वेअर केले पाहिजेत, कारण त्यामध्ये आपण स्वतःला कॉन्फिडंट फील करतो. त्यामुळे असेच कपडे घालायचे की ज्याच्यामध्ये आपण स्वतःला म्हणजे ऑड वाटणार नाही, एकदम आपण कम्फर्टेबल असू, असेच कपडे आपण कायम घातले पाहिजेत. मग ते तुम्ही घरात असलात तरी किंवा कुठे फंक्शनला गेला, कुठे कार्यक्रमाला गेला, कोणत्या मीटिंगला गेला तरीसुद्धा तुम्हाला हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर टिप नंबर 3, तर तिसरी टिप अशी आहे, तर कधीही घाबरायचं नाही. घाबरायचं नाही म्हणजे अजिबात घाबरायचं नाही. एकदम निडर राहून हे करायचं. कोणतंही काम आपण जरी पहिल्यांदा करत असू तरी त्याच्यामध्ये घाबरण्याचं अजिबात काम नाही आहे, कारण जितकं आपण घाबरतो तेवढा आपला कॉन्फिडन्स लेवल ही लो होत असते. त्यामुळे मग कॉन्फिडन्स लो झाल्यामुळे आपलं जे काम असतं ते सुद्धा अजिबात व्यवस्थित होत नाही किंवा पूर्ण होत नाही. त्यामुळे कधीही कोणतं काम करताना घाबरायचं अजिबात नाही, हे एक लक्षात ठेवायचं. त्यानंतर टिप नंबर 4 आहे बघा, ज्या वेळेला आपण एखाद्याला एखाद्या कामासाठी वचन देतो किंवा मी हे काम या या ठरलेल्या वेळेत पूर्ण करून देईल, तर ते आपण त्या वेळेपर्यंत पूर्ण करणं हे आपलं काम असतं. कारण त्यामुळे आपण एखाद्याचा विश्वास संपादन करत असतो आणि एखाद्याचा विश्वास संपादन करायचा असेल तर त्याला दिलेला जो काही शब्द असेल तो पाळणं हे आपलं काम असतं. म्हणजे जर बाबा हां मी अमुक अमुक 4 दिवसात हे काम पूर्ण करून देईन, तर तुम्ही तेवढ्या दिवसात करणं हे सुद्धा तुमचं काम आहे. आणि जर ते तसं शक्य नसेल तर सांगतानाच आपण सांगायचं की मी प्रयत्न करीन.
असं सुद्धा तुम्ही बोलणं आवश्यक आहे. त्यामुळे काय होतं तर एखाद्याचा विश्वास म्हणजे विश्वास मोडला जातो. मग ते काम छोटं असू दे किंवा मोठं असू दे, शब्द पाळणं हे आपलं काम आहे. त्यानंतर बघा पुढचा जो पॉईंट आहे की वेळेचा सदुपयोग करायचा. वेळेचा सदुपयोग म्हणजे कसा, जे काही आपलं काम असेल तर त्याच्यामध्ये आपण कायम तत्पर, कायम एनर्जेटिक राहिलं पाहिजे. जे काही आपलं काम असेल किंवा जे काही आपलं आवडीचं काम असेल त्यासाठी आपण कायम एनर्जेटिक राहिलं पाहिजे, कायम तत्पर असलं पाहिजे ते काम करण्यासाठी. जर आपण टंगळमंगळ केली, आज करू उद्या करू, बघूया थोड्या वेळाने, किंवा असं आपण जर अळमटळम करत बसलो तर ते काम होत नाही. किंवा आपल्या डोक्यात कायम त्या विषयीच विचार असले पाहिजे, तरच आपल्या त्या कामातल्या होणाऱ्या ज्या चुका असतात त्यासुद्धा टळल्या जातात. त्यामुळं वेळेचा सदुपयोग करणं, अगदी वेळेचा सदुपयोग म्हणजे कसं, अगदी तुम्ही ट्रॅव्हलिंग जरी करत असाल तरी किंवा स्वयंपाक करत असाल, गृहिणी असतील तर आपण त्यावेळेला फक्त आपलं जे काही डोक्यात काम असेल त्याचाच विचार आपण कायम केला पाहिजे. त्याचबरोबर पुढचा पॉईंट आहे बघा, अप टू डेट राहायचं. म्हणजे कायम आपल्याला आपल्या अवतीभोवती काय घडत आहे किंवा काय चाललं आहे याचं कायम आपल्याला ज्ञान असलं पाहिजे. त्यासाठी अप टू डेटच राहिलं पाहिजे. आपण एखादं जे काम करतोय त्याविषयी तर आपल्याला माहितीही असलीच पाहिजे, यात काही शंका नाही. त्यामुळे अप टू डेट असणं हा एक आपला महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याचबरोबर बघा, जर आपली एखाद्या वेळी चूक नसेल तर आपण ती मान्य करायची नाही. म्हणजे उगाच दुसऱ्याने आपल्यावर एखादं किंवा आरोप करणे किंवा काय असं काय, तर आपली चूक नसेल तर आपण कधीही मान्य करायची नाही. ती आपला प्रामाणिकपणा हा कायम ठेवावा. त्यामुळे काय होतं तर आपला कॉन्फिडन्स त्यामुळे कधीही कमी होत नाही किंवा आपली जर चूक नसेल तर आपण का मान्य करावी, हे पण तितकंच खरं आहे. त्यामुळे हे एक नक्की लक्षात ठेवायचं आहे की जर आपली चूक नसेल तर आपण ती अजिबात मान्य करायची नाही. उलट समोरच्याला पटवून द्यायचं की की कसं मी बरोबर आहे, हे आपण पटवून देणं हे आपलं काम आहे. त्यानंतर बघा पुढचा पॉईंट आहे की आपलं जे काय स्वतःमधलं टॅलेंट असेल ते समोरच्याला दिसलं पाहिजे, की अजिबात घाबरून नाही राहायचं. मी सुद्धा आधी खूप घाबरून राहायची, घाबरून घाबरून म्हणजे उगाचच कशाची पण भीती वाटायची, असं मी पण नाही. स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट हे आपण स्वतःच करत असतो. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही स्वतःमध्ये बदल करत नाही तोपर्यंत अजिबात बदल होणार नाही. आज करू उद्या करू असं कोणतंही काम करायचं नाही. त्यामुळे जे काय करायचं ते आज, आत्ता आणि आत्तापासूनच करायचं, तरच त्या कामामध्ये किंवा आपल्या स्वतःमध्ये बदल हा होत असतो. त्यामुळे जे काही टॅलेंट असेल त्याच्यावर काम करत राहायचं, तरच आपण एखाद्या दिवशी यशस्वी नक्की होतो. आणि नेहमी इतरांपेक्षा वेगळं काहीतरी करत राहिलं पाहिजे आणि त्यामुळे काय होतं, आपला वेगळेपणा सिद्ध होतो. त्याचबरोबर आपलं एखाद्या गोष्टीवरती प्रभुत्व निर्माण होतं. त्यामुळे काहीतरी वेगळं करण्याचं सतत डोक्यामध्ये विचार असला पाहिजे, तरच आपण तरच आपण थोड्या तरी प्रमाणात आयुष्यामध्ये सक्सेसफुल झालो असं म्हणू शकतो. आणि लास्ट पॉईंट आहे एन्जॉय लाईफ. हे सगळं करत असताना लाईफ एन्जॉय करायला अजिबात विसरायचं नाही. म्हणजे कोणतं बर्डन घेतलं आहे, उगाचच टेन्शन घेतलं आहे, हे असं काहीही करायचं नाही. त्यामुळे काय होतं तर पुन्हा पहिल्यासारखं की जर आपण टेन्शन घेतलं तर आपले कॉन्फिडन्स लेवल लो होते, आपलं काम जे काय आपल्या हातामध्ये असेल ते यशस्वी होत नाही, दुसऱ्या गोष्टींचा विचार किंवा चांगले पॉझिटिव्ह विचार येत नाहीत मनामध्ये. कायम निगेटिव्ह थिंकिंग जर केलं तर काय होतं की अजिबात म्हणजे काम आपलं कोणतं असेल ते सक्सेसफुल होऊ शकत नाही. त्यामुळे कायम पॉझिटिव्ह विचार केला सगळे पॉईंट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून तुम्हाला जर अशा कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. स्टे ट्यून्ड. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.